अरे देते मग काय गेलास बाहेर खायला?
काय प्रतिभा
हो, तुम्ही आई काय पण बोलू नका उगाचच. म्हणजे मी मी जास्त बोलत नाही.
प्रतिभा, तू जास्त बोलू नकोस. तू माझ्या तोंडाला तो ना अजिबात तू माझ्या तो-
प्रतिभा की तुला काय झालं ते सांग, काय प्रॉब्लेम आहे?
अरे मला काय नाही झालं, जरा पैशाची बचत करायची थोडीशी, कन्वर्टीला ठेवायचं, अडी अडचणीला कामं येतात. आणि तुला पण नाही अक्कल प्रतिभा.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, तब्बल सहा दिवसानंतर आई गावावरून आलेले आहे आणि काल आई खूप थकली होती. मी आईला बोललो चल आता झोप आरामात रात्री आणि डायरेक्ट सकाळी दहा वाजता उठ, सकाळी सहा सात वाजता उठायची गरज नाही. बसला किती वाजता उठलेस खरं सांगायचं?
हा, मी उठली सात वाजता, आम्हाला झोप येतच नाही.
आई सात वाजता उठले, कारण की जेव्हा गावावरून आले तेव्हा खूप थकलेली. सुजल आणि नैतिक आलेच नाही इथे, ते तिकडेच त्यांच्याच घरी आहेत, कारण की ते लोक झोपून राहिले, थकलेत.
अजून झोपलेत ते लोक.
आणि माझी बहीण जी आहे संध्याताई, ती पण झोपलेली आहे, पण आईच्या डोळ्यावर काही झोप नाही. ना सोएंगे ना सोने वा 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 वा.
देंगे.
चल, आजच्या मुहूर्तावर तू थकलेली असेल तर आज आपण मस्त कायदेशीर बाहेर जाऊन जेवूया कडकमध्ये एकदम.
ए बाबा बस, आता कडक मध्ये जेवायचं नाही काय नाही.
बस, ट्रेन, रिक्षा नको आता.
नको आता तर मग काय पाहिजे? इथं बाहेर जाऊन इथं बसने आली म्हणून काय आला?
आता बसने आलीस ना तू, बसने आलीस ना, मग
आता मी सहा दिवस घरात नव्हती तर बाहेर बाहेर जाऊन तुम्ही लोक जेवायचं.
एन्जॉय केला थोडासा, त्यात काय झाला आई तू पण आहे ना खरं छोट्या छोट्या गोष्टी.
अरे कसला एन्जॉय एन्जॉय कसला करतोस? घरामध्ये काय भरून नव्हती गेलेली सामान सर्व भरून गेलेली ना, मग बाहेर जेवायचा काय एवढा शौक आहे?
अरे थोडे दिवस थोडे दिवस जेवलो बाहेर, एन्जॉय केला, अजून काय एवढं काय.
म्हणजे आम्ही गेलो तर तुमची मजा झाली आहे ना.
अहो आई, ते घेऊन गेलेले मला.
मग चल तू ये आली आली आली.
अगं ते घेऊन गेलेले, मग तुझ्या तोंडात काय मूग भरलेला काय? अहो मी येत नाही बाहेर, नाही आईने सर्व सामान भरलंय.
अहो पण त्यांनी घेऊन गेले तर मी त्यांना बोलू का मी येत नाही?
हा मी नाही येणार, मी इथं घरीच जेवण बनवणार आहे.
आणि मी काय मी एकटे खाऊ मी, आणि मग त्यांना बाहेर खाऊ देऊ?
मग एकटीच खायचा तू.
काय बोलता आई?
अरे पण घरात जेवण तुला पण समजत नाही का रे संजोग?
अरे आई मीच बोललो तिला की बाहेर जाऊ, कारण की रोज घरात कामं करते बिचारी, तर थोडा वेळ
मग मी घरात असताना तुम्ही नाही जा सहा सहा दिवस जेवायला, मग दोन माणसं जेवा.
तू असतेस ना, तू असल्यावर काय टेन्शन आहे मग.
अरे मी असल्यावर काय मग बायकोला काय त्रास होतो काय जेवण बनवायचा?
तसं नाही, आता कोण नाही घरात म्हणून आम्ही गेलो आपला टाइमपास, जेव जेवलो मस्तपैकी. तुला काय झालं ते सांग, काय प्रॉब्लेम आहे?
अरे मला काय नाही झालं, जरा पैशाची बचत करायची थोडीशी, कन्वर्टीला ठेवायचं, अडी अडचणीला कामं येतात. आणि तुला पण नाही अक्कल प्रतिभा की नाही बाबा आता आईला
अहो आई, ते घेऊन जायचे म्हणून मी गेली, नाही तर मला ना हाऊस, चला आपण बाहेर.
मी
मी एक दिवस तरी बोलले का त्यांना जाऊ आपण?
तिला नाही हाऊस, आणि एवढा मोठा आला होता पाऊस, तुला माहिती आहे, आला होता ना पाऊस तिकडे.
तर गावाला बघा केवढा मोठा पाऊस पडतोय, बघा तुम्ही बघू शकता.
गावामध्ये पहिल्यांदा पाऊस पडतोय आम्ही नाही.
तर फिरवा ना, तर बघा माझ्या दोन तीन पोरी, ती अगदी तीन पोरी ना, आधी आंबा खाता खाता ठेवला आता.
दोन तीन पोरं नाही, तीन पोरी, दोन तीन पोरी, तीन पोरी.
तर जावयांनी आंबा खाल्लाय आणि वाटा मला दिलाय खायला.
हा म्हणजे
पाऊस आला होता का नाही गावाला?
माझ्या डोक्याची नस उभी राहिली. म्हणजे लोक जेव्हा बघतात तेव्हा व्हिडिओ हॉटेलमध्ये जेवायला, जेव्हा व्हिडिओ बघतात तेव्हा. मग तुला अशी भीती नाही वाटली का बाबा सासू आली तर ओरडल म्हणून?
सासूची भीती आहे ती तुला आई समजते, तुझी कसली भीती वाटल?
अहो आई, तुम्हाला कशाला घाबरू मी सांगा?
आई शपथ आई.
तुम्ही सामान सगळं भरून गेले. मी त्यांना बोलले मी जेवण बनवते, उद्या मला बोलले ना पाहिजे आई हे संपलं नाही ते संपलं नाही, घरात सामान तसंच आहे.
हा मग मी भरून गेलेली ना बाबा, चल बाहेर नको जायला.
हा
अगं बाहेर प- शंभर रुपयाचा भेटतो तर घरात पन्नास रुपयाचा तर खाऊ ना. मग घरातल्याची चव का हॉटेलाची चव?
ते आता तुमच्या मुलालाच विचारा, मला नका सांगू.
अगं त्याला काय विचारू, तो उन्हात टप्पू.
हा वा वा वा, मी उन्हात टप्पू
मग मग
बघितलं,
आई, हे चुकीचं आहे.
तू तू तर बोलायची होतीस ना बाबा बाहेर जायचं नाही, आई आई पप्पा नाही माहिती आहे ना.
मग मी सांगितलं ना त्यांना नको आपण घरी बनवूया जेवण.
मग आई कशी तांडव करते, मग मी बोलली का मग तुला येतो राग की बाबा आई बडबड करते. मी उगाच नाही बोलत, पोरांना एवढी मोठी नाही करत. अशा याला गाठी बांधून पैसे जमा करून तरी ठेवायचे मी. आताच्या पोरांना काय येतं आणि पोरींना काय येतं पैसे जमा करायला? जाऊ दे, आपला हाय नवराचा आपला उडवायचा पैसा कसा पण.
अहो आई ते घेऊन जायचे, मी थोडी त्यांना बोलायची तर चला मला घेऊन.
नाही नाही असं नाही उडवत.
अगं पण तू बोलायची हाय आपल्याकडं, आपण घरातच जेवण बनवूया.
मग सांगायची मी मला नको मला नको.
हॉटेल दोन माणसाला किती जेवण बनवायला टाइम लागतोय सांग बघू.
अरे आई पण सीन काय व्हायचं माहिती, मीच बोलायचो की चल बाहेर. मग मी एकटा तुला माहिती आहे कुठली गोष्ट खात नाही, तुला पण घेऊन जातो एकटा. मी कधी कोणती गोष्ट बाहेर खात नाही.
अरे पण एक सहा महिन्यांनी एक चल, एक सहा महिन्यांनी दोन महिन्यांनी गेलं तर ठीक आहे. हे काय लगातार आपला जो सकाळ सकाळ संध्याकाळ आपल्या हॉटेलमध्ये जाऊन बसायचा, त्याला काय पैका नाही लागत.
सकाळी मस्त मेंदूवडे इडली सकाळी.
हा हे तुम्हाला चमचा खायला लागतो काय आहे?
काय झाला खाल्ला तर काय एवढी मचमच करते यार तू पण.
अरे काय मचमच करते म्हणजे?
प्रतिभाला मज्जा आली, बस विषय संपला.
हा बायकोला मजा आली ना तुझ्या, आणि तिला पण मजा आली. बरं झालं सासू सासरे गेले.
काय प्रतिभा,
हो तुम्ही आई काय पण बोलू नका उगाचच, म्हणजे मी मी जास्त बोलू ना,
प्रतिभा तू जास्त बोलू नकोस, तू माझ्या तोंडाला तोंड ना, अजिबात तू माझ्या तोंडाला तोंड देऊ नकोस,
प्रतिभा ए बाबा ए गप बस, तू नको उलट नको बोलू. ती बोलते ते बरोबर बोलते पहिली गोष्ट.
तू माझ्या तोंडाला तोंड देऊ नकोस.
सगळं तुमच्यामुळेच होतं समजलं ना. तुम्ही कशाला बोलले चल म्हणून.
अरे मी एक आपलं Family आहे म्हणून त्या हिशोबाने बोललो.
अरे एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, काय लगातार आपला आई नाही तर चला आपला एन्जॉय करा. म्हणजे मी मेल्यावर तुम्ही असंच एन्जॉय करणार, पैशाचे थोडेसे बचत कशी होते ते नाही करणार तुम्ही.
ती बरोबर बोलते.
या आताच्या बघ सासवा चांगल्या भेटल्यात, बऱ्या भेटल्यात ना. पहिल्याच्या सासवा बघ किती कडक, अजूनपर्यंत घाबरतात सुना.
आई तू घाबरते आई तुझ्या सासूला अजून?
आताच्या सुना. हा
तू अजून तुझ्या सासूला घाबरते?
हा मग तिची तिचंच चालचलन चालले ना मी, ती पण तशीच चालायची ना सासू माझी.
मग तू पण तसं.
मला सासूने सांगितलं माणसं जोडावी माणसं तोडावी नाही. कोण आला आपल्या दारात त्याला एक ग्लास पाणी जरी द्यावा घरात बोलून शनी, समजलं ना. सर्व माणसाबरोबर हसून खेळून राहायचा, असा कुचकेपणा नाही करायचा कोणाबरोबर.
मग आता आम्ही जेवायला गेलो तर तुझं काय चाललंय मचमच?
माझा प्रॉब्लेम असा, मी गेल्याच्या नंतर तुम्ही का सतत गेलात हॉटेलमध्ये जेवायला? मला हे बोलायचं आहे.
Only only four days.
कसला ऑनली फॉर ड्रेस, कसला ऑनली फॉर ड्रेस?
हा मग प्रतिभा, तुला जिभेला चव झाली तुझ्या आणि इथे माझ्यावर फायर होते.
माझ्या ना जिभेला चव तुमच्या, तुम्ही घेऊन गेलात म्हणून या सगळं झालं, समजलं ना?
मग हा. तसं काय तू आरा- आलीसच नाही एकदम आरामात हसी खुशीमध्ये नाही आलीस ना.
चल बोलले येणारच, थोडी बोलणार आहे नको.
बघ ऐकलंस, चल बोललं रे मग.
मग तू चल बोललास ती निघाली, पण तिला असा विचार नाही बाबा मी येणार नाही, तुम्ही जावा, आपल्याकडे आहे, आपण चटणी भाकर खाऊया. आईला पण असं वाटायला नको. फ्रीज खोला तर फ्रीज पण तसाच भरलेला आहे, त्या भाज्या पण तशाच भरलेल्या आहेत. करा एन्जॉय, जाऊन दे आईला, सासू गेले सासरा गेला, आपला आय आपलं दोघं पोरगा एन्जॉय करा.
हो आई, तसं बोलू नका, सासू गेले सासरे गेले तसं नाही, ओरडत
तू अजिबात ओरडू नकोस माझ्यावर प्रतिभा, मी
ए प्रतिभा प्रतिभा प्रतिभा,
नाही बोलत मी,
तुला समजून सांगते,
ऐक ऐक, तू काय बोलू
समजलं ना?
मी तुला समजून
नको
आई उगाचच
सांगते.
प्रतिभा.
काय पण बोलतात.
तू प्रतिभा, ती- तिची थिंकिंग तशीच आहे, तू
माझा आवाज तसाच आहे.
हम्म.
तिच्या तोंडाला तोंड देऊ नको. मला हे बोलायचं, एन्जॉय केला ना पाच दिवस, तसं सहन पण करायच्या गोष्टी, समजल्या?
मग
ती बोलते ते काही चुकीचं बोलत नाही, एकदम बरोबर बोलते.
कारणीभूत तुम्ही,
तू जरी मा
हा
हे सगळं मॅटर तुमच्यामुळे झाला.
ए बघ, तू जरी जातेस ना माहेरी, मी घरात त्याला सर्व देते.
अरे बरोबर आहे मग.
ए बाहेर जातो आई, नाही अजिबात नाही, तुला काय पाहिजे ते मी बनवून देते, तू खा बाहेर, घरातच खा. विचार त्याला त्या तोंडावर, त्याला बाहेर जाऊन देते काय.
मग मी तुम्हाला बोलली नाही मी घरी बनवते जेवण.
हा, बोलली पण थोडी चटक लागली बाहेर जेवायची म्हणून.
आई आज हे बनव, हा तुला बनवून देते. आई मला कांद्याची भजी दे, हा देते बनवून. आई मला बटाट्याची भजी दे बनवून, मी देते बनवून. इथं खा, बाहेरचं नको खाऊ. आता पावसा पाण्याचं एक तेलकट खाऊन लोकांचे घसे बिशे बसतात, बिमाऱ्या काय काय निघाल्यात. मी त्याला देते करून, माझ्या शिरावर तो एकटाच आहे. पण एवढं तरी समजलं पाहिजे ना.
प्रतिभा आई, प्रतिभा पण देते मला बनवून, असं काय.
अरे देते मग का गेलास बाहेर खायला, कचऱ्याला का गेलास?
अरे मग असं मजा म्हणून गेलो, नाही तर बाहेर तर जेवतोच नाही.
अरे एक दिवस ठीक आहे माझ्या मारून. आणि मोठे आहे रे, आज आम्ही हॉटेलमध्ये खाल्ला, आज आम्ही हॉटेलमध्ये ते खाल्ला, उलट व्हिडिओ पण पोस्ट.
मग चल तू येते का?
मग नको सांगायला तुम्हाला आम्ही गेलो म्हणून.
<laughs>
म्हणजे आईची जरायला, आईची कशाला जराल,
नाही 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 नाही
कशाला?
मी तर बरोबर करेल.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
आईला पण घेऊन जातो आम्ही, आईला पण घेऊन जातो
मग
नाही नाही म्हणून तू
आम्ही.
आई कशी रोज रोज येत नाही, चल रे मला घेऊन चायनीज खायला, चल रे मला भेल खायला, खायला रे मला मंचुरियन काय नूडल्स का नूडल्स ते खायला, मला नाही आवडत. हा कधी मला नाही यायचं आणि मला खायचं नाही, मी येणार नाही.
मग चल ना तू पण, तू पण चल खायला. नाही आज आज जायचं, आज जायचंय कसं पण कर.
आज घेऊनच जाऊया आपण.
नाही नाही, अगं लय का तोंडाला आईला घेऊन जाऊया.
आज चल, आज चल, नाही नाही. <laughs>
आता खाल्ला ना तिकडं पाच सहा दिवस मी नव्हती तेव्हा.
असं बोलता तुम्ही आई, तसं आम्ही तुम्हाला
मग तू चल आता आई.
नाही ना, आता मी घरी तुझ्या फोनच करणार आहे, मी तुझ्या
घेऊनच नाही जात कुठे.
प्रतिभा
घरी फोनच करणार आहे. हा
जाऊ द्या बघ, हा मॅटर आपला आपल्यापर्यंत राहू दे, तिच्या घरपर्यंत नको आहे.
हा, डायरेक्ट माझ्या घरी कशाला फोन
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
नाही नाही, मी मी फोन
करता?
हे एक एक काम कर, अं, पप्पाच्या येणार आहे का इथे?
करून सांगणार.
तुझी सासू येणार आहे इथे?
बघते मी आता नानाला फोन करणार आहे.
हा, जर पप्पाच्या इथे आली राहायला तर आम्ही पण तिला विचारणार.
नाही पप्पाच्या आईची तेवढी आता ताकद राहिले नाही, ताकद राहिली नाही आता बोलायची पप्पाची आईची, जेवढ्या पुरतं तेवढंच पप्पाची आई.
हा हो ते तर आहे,
आता थकली सासू माझी, थकली.
म्हणजे एक दिवस माणूस थकतो आई.
माझ्या सासूने मला संस्कार चांगले दिलेत, तशी मी माझ्या सुनेला संस्कार चांगले देते. माझ्या मेल्याच्या नंतर तूच असं सर्व जप. हे बघ, कोण काय अं, अं, म्हणतात ना, खायचं गुण नाही गात बाबा, ह्यांनी मला एवढं दिलं त्या तेवढं दिलं. लोक खाली हे तोंडाचे गुण गातात, बाबा अमुक अमुक बाई होत्या पण चांगली होती बिचारी, चांगले दोन शब्द बोलायची. एक जे असं नाही बाबा तुला पैसे दिले तर बाबा हा तिने मला पैसे दिले मी खुश आहे त्याच्यावर, तशी मी आहेच नाही बाई. मला कोण देवो नाही देवो प्रश्नच, त्याचा प्रश्नच नसतो. पण तोंडाने चार गोष्टी बोलल्या ना तरी माझ्या मनात सर्व भरते भरलेलं असतं.
मग चार गोष्ट आता बोल चांगले.
हे बघ, हे चार गोष्ट भरली, गेली फिरायला बाहेर गावाला, आता यांची काय तांडव झाली. वा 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 वा.
कसले तांडव कसली,
हे असं जेवायचं खावायचं, शी मला तर नाही हे पटलं जरा पण.
जाऊ दे चल, तुझ्या नातवांना घेऊन जाऊ, सुजल विजलला घेऊन जातो जेवायला, चालेल?
आ?
त्यांना घेऊन गेला तर चालेल.
हा ते
हा लगेच. हा हा
ते नाही म्हणत. हे बघ, मी घरात त्यांना बनवून देईल, घरी आणल त्यांना काय बिर्याणी बिर्याणी पाहिजे तर बनवून देईल. का तर पोरं माझी पास झाली म्हणून त्यांना मी काहीतरी घरात बनवून देईल, बाहेरचं कशाला द्यायचं सांगा.
हा तर तू बरं झालं पास झाले, विषय काढला, विषय चेंज करू आपण.
हा
नैतिक आणि सुजल मंथन हे पास झालेले, ते येणार आहे इकडे.
हा बोलवलं त्यांना.
माझ्याकडून बक्षीस बाकी आहे अजून त्यांना, कायदेशीर ते पण बक्षीस द्यायचं आहे, ठीक आहे ना?
हा आणि माझ्या दिराची पोरगी पण पास झाले.
कोण काय?
अं, ही काय ग बाई, ब-
दीपक ना ना.
दीपक नानाची मुलगी हर्षू.
हा.
हर्षू किती आले, किती आले तिला?
हा हर्षू हर्षू. अं, तिला पण साठ का पासष्ट आले वाटतं.
वा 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 वा, छान छान गुण. म्हणजे या टायमाला दहावीला सगळ्यांनी बाजी मारलेली आहे, तर त्यांना मी सगळ्यांना चांगलाच पुरस्कार देणार. पुरस्कार इन the sense बक्षीस देणार आहे त्यांना.
आता आपल्या इथं ते सेक्रेटरी भाऊ आहेत, त्यांच्या पण पोरांनी चांगले मार्क्स काढलेत.
खूप छान. त्यांनी तर मला तर असं वाटतं की नाईन्टी फाय पॉईंट त्याला पुढे आले पर्सेंटेज, आणि त्याच्या स्कूलमधून तो दुसरा आला असेल, कारण पहिला जो आला त्याला नाईन्टी नाईन्टी सिक्स पॉईंट पुढे आले.
हा हा.
तर खूप छान पर्सेंटेज आलेत. ह्यांना सगळ्यांना मी घरी बोलून बक्षीस देणार आहे. मागचं पुढचं सगळं विसरून जा, तू काय टेन्शन घेऊ नको. जेवायला आम्ही गेलो नाही गेलो, तुला पण घेऊन जाऊ.
अरे सर्व, अरे मला अपेक्षाने मला घेऊन जायची.
नाही आता तो विषय नको, आता तो विषय नको.
हे बघ, मला मी बडबड करणारच ना संजोग, तू कसा असं बोलतोस खूप बडबड केली.
तर खूप खूप बडबड केली तू, खूप बडबड केली, तो विषय नको आता बघ. नाही नाही नाही. तर मित्रांनो चला, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.